नमस्कार भावा बहिणींनो, कसे आहेत? बरे आहेत ना? आशा करते चांगलेच असाल. चला म्हणलं आज आहे ना, आज काय अजून ऑपरेशनला नेलं नाही, त्यामुळं म्हणलं एखादा व्हिडिओ बनवा. दवाखान्याची गंमत ही कशी माहिती आहे का? एकदम जेलसारखी बरं का. बंदिस्त आपल्याला एक तर फिरायची सवय सारखी, करमत नाही, वेड्यावानी हो झालंय पार. असं झालं कवा हे जेलच्या बाहेर निघन कधी नाही असं झालं. इथं एक पेशंट असं आहे, आई त्यांच्या आली महिन्यापासून दवाखान्यात, महिन्यापासून दवाखान्यात आहे, पण इतकी सिरियस आई झाली आहे का बस त्याचं नाव ते. पण ते दोघं बहीण भावंड असे रडते, खूप म्हातारी, पण इतके जीव लाविते त्या म्हातारीला, इतके रडते का बस त्याचं नाव ते. महिन्यापासून दोघं माया बहीण भावंड दवाखान्यात आहे, पण म्हातारीला आज सिरियस झाली आता. असं पाहून मनाला कसं तरी होतं आणि माझा जीव तर नुसता घाबरतो, माझा विषयच नाही. त्या हिरव्यापाशी म्हातारी पार अशी चिटकून गेली, फक्त तिचं दिसते गेलं, नुसती धाकधूक करते फक्त, फक्त तिचं पोट हालतंय, दिसलीच असं. बघा मस्त वातावरण आहे.
जाळी काढ ना उपसून.
हा, ते जाळी त्या बाजूला होती. मस्त पैकी बाई लोणी सगळी. हा बाई, हे बघा लोणी, एके बाबाची लोणी. मस्त झाडं बेडे, असं भारी वातावरण आहे. तर काय इथं नाही काचे तर नाही दिसत फुलांचे झाड, इतके भारी झाड आहे. दवाखान्यात नुसतं असं जेलसारखं झालंय. आपल्या शेतकऱ्यांना काय फिरण्याची सवय राहते सारखी, आणि मला तर इतकं टेन्शन आलंय का वाजतेचं नाव ते. आणि नातेवाईकांचे रोज फोन येतात, कधी ऑपरेशन कधी ऑपरेशन. काय आता काय सांगावं काय नाही.
एकदम जेलमध्ये काय न दवाखान्यात काय एकच हवा राहते बरं का दोन्हीकडं पण. दवाखान्याचा टाईम कोणालाच नको येणं, खूप अवघड परिस्थिती असते दवाखान्याची. तर म्हणलं उद्या नाही आता एखादा म्हणजे ऑपरेशनला काय माहिती आता करमत नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला एखादा व्हिडिओ तरी बनव. नुसतं लोळून लोळून कसं ते आपल्यासारख्यांना नाही जमत शेतकऱ्यांना. लोळून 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 कंटाळा येतो. इतका कंटाळा आलाय ना का बस ते समजते. कधी एवढा आराम नाही आम्हाला ना, आता इतका आराम करावा लागू राहिला. मी तर नुसती येडीवाणी फिरते दवाखान्यामध्ये, लय भारी. हा दवाखाना फिरायचा म्हणजे नक्की 2 दिवस लागतील तेव्हा दवाखाना पूर्ण होईल फिरून. खूप कंटाळा येतोय फिरून फिरून फिरून, बसून बसून फिरत नाही मग काहीच नाही. कोणाला दवाखान्याचा वेळ नकोय बरं का. इतके खरंच असे माणसे आपण काय कोणाला देऊन घेऊन नाही चालत, पण इतके फोन येतात राहतात सारखे, तर टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको, सगळं चांगलं होईल. एक माणसाला आहे ना आजार त्यावेळेसच कमी होतो, एखादे असे माणसं जर आपल्याला विचारित असले ना की बरं होशील, टेन्शन घेऊ नको, तरी माणसाचं निम्मं दुखणं बरं होत असतं बरं का. कारण आत्तापर्यंत अजून माझी BP sugar काहीच मला निघले नाही, अजून गोळीसुद्धा दिलेली नाही मला. त्याचं कारणच असं मला प्रत्येकजण म्हणतं टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको. खूप आधार देतात मला कोणी ना कोणी, कोणी सगळे तेच म्हणते. झाले माझे भाऊ बहीण तर माझी इथे वरली फॅमिली काल काल घेतली होती लाईट, त्यावेळेस म्हणे ताई काही टेन्शन घेऊ नका, कोण म्हणतं स्वामी समर्थ तुमच्या बाजू नाही, सगळंच असं खूप वाईट वाटतं मला. असं दुखणं नाही यायला नव्हतं पाहिजे, कारण वायरीला सुद्धा असं दुखणं नको. एकाने की चालता बोलता यायचं दवाखान्यात म्हणलेलं खूप टेन्शन येतं.
तर चला, दवाखान्याचं नाव काढलं की मला टेन्शन येतं, रडायला येतं. घ्या काळजी सर्वांनी. आणि मन तर माणसाचं खूप वाईटच आहे. माणसाचं मन इतकं डेंजर असतं, असं वाटतंय माझं ऑपरेशनच्या वेळेस काय होईन काय नाही, असं दुसऱ्यांच्या पेशंटचं बघते, या पेशंटचं असं झालं, त्या पेशंटचं तसं झालं, आपलं कसं होईल. मन माणसाचं खूप पळत असतं. जगामध्ये सगळ्यात काही वाईट असेल ना ते माणसाचं मन आहे बरं का. लय माणसाचं वाईट माइंड राहत असतं. तर मन माणसाचं कधी आवरत नाही लवकर, ते रात्रंदिवस पळतच असतं, ते ते भीती वाटते मनाला. तर चला, घ्या काळजी ताई दादांना.